सांगली शहरातील त्रिकोणी बागेत छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा निर्णय महापालिकेच्या प्रशासकीय महासभेत घेण्यात आला. या प्रकरणी रॉयल्स युथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठानने आनंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याची दखल घेत पालिकेने तातडीने हालचाली करत हा निर्णय घेतला. महापालिकेची प्रशासकीय महासभा आयुक्त सत्यम गांधी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी पार पडली. बैठकीस अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, राहुल रोकडे, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, उपायुक्त स्मृती पाटील, अश्विनी पाटील, निलेश जाधव, कार्य अभियंता चिदानंद कुरणे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, अनिस मुल्ला, सहदेव कावडे, नकुल जकाते आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी रॉयल्स युथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठानने महापालिकेसमोर आंदोलनाचा इशारा दिला होता. यानंतर आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशाने अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष ऋषिकेश पाटील व अन्य शिवप्रेमी नागरिकांसह संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी शहरातील काही जागांची पाहणी केली. यातील त्रिकोणी बागेतील जागा प्रशासनाने निश्चित केली. याबाबत शहर अभियंत्यांनी महासभेस विषयपत्र दिले. सभेस मान्यता देत त्रिकोणी बागेतील जागेत संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा निर्णय व ठराव करण्यात आला.
रॉयल युथ फाउंडेशन मावळा प्रतिष्ठान मार्फत व सर्व शिवभक्त मावळ्यांच्या मागणीनुसार सांगली शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी सर्व सांगलीकरांची मावळ्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगानं मध्यंतरीच्या काळामध्ये महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रोकडे साहेब यांनी सांगली शहरातील अनेक जागांची पाहणी केली व काल झालेल्या प्रशासकीय महासभेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी त्रिकोणी बाग या जागेचा ठराव करण्यात आलेला आहे आणि त्या दिलेला शब्द महापालिका प्रशासनानं पाळलेला आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनाचे आयुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब आणि सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आम्ही सर्व सांगलीकरांच्या वतीनं आभार मानतो व लवकरात लवकर या पुतळ्यासाठी असणाऱ्या प्रत्यक्ष कामाची आता सुरुवात व्हावी अशी सर्व सांगलीकर शिवभक्तांची इच्छा आहे. लवकरात लवकर हे काम सुरू व्हावं एवढीच आमची मागणी आहे.